अटी शर्तींमुळे ठाकरे बंधू भेटीमध्ये खोडा आलाय का काय अशी चर्चा सुरू झालेली आहे. उद्धव ठाकरेंच्या युतीसाठी अनेक अटी शर्ती असल्याचं कळतंय. राज ठाकरेंच्या गाठीभेटींवर उद्धव ठाकरेंनी आक्षेप घेतलेला आहे. महायुतीच्या नेत्यांना भेटण्यावर उद्धव ठाकरे यांनी आक्षेप घेतल्याचं कळतंय. उद्धव यांच्या अटींमुळे युतीला ब्रेक लागल्याची चर्चा आता सुरू झालेली आहे. तर ठाकरे बंधूंच्या युतीला ब्रेक लागल्याची चर्चा सुरू झालेली आहे आणि raj thackeray यांच्या महायुतीच्या नेत्यासंदर्भात नेत्यांसोबत ज्या काही भेटीगाठी सुरू आहेत त्या भेटीगाठींवर uddhav thackeray यांनी आक्षेप घेतल्याचं कळतंय. त्यामुळे uddhav thackeray यांच्या अटी शर्तींमुळेच हा युतीला uddhav thackeray आणि raj thackeray यांच्या युतीला ब्रेक लागल्याची चर्चा सध्या सुरू झालेली आहे. राज आणि उद्धव यांच्याच युतीची चर्चा कधी कधी झाली होती पाहूया. 2006 मध्ये राज ठाकरेंनी शिवसेना सोडली आणि मनसेची स्थापना केली. 2009 मध्ये लोकसभेनंतर सामनामधून टाळी युतीच्या चर्चा वृत्तपत्रांमधून होत नसतात म्हणत राज ठाकरेंचा इन्कार करण्यात आला. 2014 मध्ये शिवसेना आणि भाजपची युती तुटली. उद्धव ठाकरेंनी युतीसाठी राज ठाकरेंना फोन केला, मात्र मनसेनं हा दावा केलेला होता. 2017 मध्ये महापालिका निवडणुकीवेळी ही युतीची चर्चा झाली. श्रीधर पाटणकरांनी युतीचा प्रस्ताव दिला होता.
Zee 24 Taas.